रेकी लेवल तीनचा आपण आज क्लास घेतोय ऑनलाईन. गुगल मीटवर इथे साधक आहेत आणि ऋतुजा आणि सुजाता यांची काल रेकी अटेनमेंट झालेली आहे आणि अनुराधाताईंची ऑलरेडी दोन महिन्यापूर्वीच अटेनमेंट झालेली आहे. तर रेकी चिन्हांविषयी आज आपण माहिती देणार आहे. रेकी लेवल तीन म्हणजे ही असते प्री मास्टरची लेवल, मास्टरच्या आधीची लेवल आपण त्याला म्हणतो. म्हणून ह्या रेकी लेवलला पण खूप महत्त्व आहे, मास्टर इतकंच महत्त्व आहे, कारण ह्या रेकीच्या अटेनमेंटनंतर तुमची वाटचाल होते ती पुढच्या मास्टरसाठी. तर रेकीमध्ये महत्त्वाचे तुम्हाला तीन सिम्बॉल मिळतात रेकी लेवल तीनची दीक्षा दिल्यानंतर. आणि नक्कीच तुम्हाला काल खूप छान अनुभव आलेला असेल. आत्ताच मला ऋतुजाने सांगितलं. ऋतुजा, एकदा परत तुझा कालचा एक्सपिरियन्स थोडासा सांगते का, की सुजाता नव्हती त्यामुळे तू आत्ता सांगू शकतेस?
हां. अ, <clears throat> मला ना काही दिवसांपूर्वी पाठीमध्ये अ, म्हणजे असं बॅक पेन खूप व्हायचं आणि मला काल जेव्हा अट्युनमेंट दिली थर्ड लेव्हलची, तर त्याच्यानंतर मला असं बरं बरं वाटलं. म्हणजे ॲक्चुअली बसताना किंवा थोडंफार आपण कपडे वॉश करतो तेव्हा थोडंसं असं वाकतो ना, तर थोडा त्रास व्हायचा. पण काल मला अजिबात असं जाणवलेलं नाही. तर मला खूप त्याचा फायदा झाला. आणि काल झोपसुद्धा खूप छान आणि शांत झाली. इव्हन आज पण असं सकाळी उठल्यावर फ्रेश वाटलं. एकदम एनर्जेटिकली उठली मी. हां.
रेकीचे आशीर्वाद कसे काम करतात? तर जेव्हा तुमची रेकीची दीक्षा होते तर मी
हॅलो. काल मला पण झोप शांत लागली आणि एनर्जी वाटते मला कालपासून. <laughs> दीक्षा दिल्यापासून जरा एनर्जी चांगली वाटते.
एनर्जी लेवल वाढलेले आहेत, म्हणजे चक्रांमध्ये आपल्याला छान ते एनर्जी म्हणजे चैतन्यमय शक्ती ती व्हायला लागते. आणि मला असं वाटतं माझ्यापेक्षा shivshakti चे आशीर्वाद तुम्हाला काल मिळाले आणि कालचा दिवस पण खूप छान होता, महाशिवरात्रीचा दिवस. तर डायरेक्ट shivshakti चे आशीर्वाद तुम्हाला मिळाले. आणि अनुराधाताईंना पण काही काही त्रास होते ते त्यांचे कमी झालेले आहेत. अनुराधा तुम्ही अनुराधाताई तुम्ही जर तुमचा स्पीकर अनम्यूट करून जर सांगितलं तर फार बरं होईल. तुम्हाला ऑलरेडी अटेनमेंट घेऊन दोन तीन महिने झालेले आहेत, तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही सांगा, नाही तर मी पुढचा लेक्चर कंटिन्यू करते. ठीक आहे, आपण पुढच्या लेक्चरला सुरुवात करूया. सुजाता, ऋतुजा, <clears throat> जे काही बारीक आपले त्रास असतात म्हणजे आपल्या चक्रांच्या रिलेटेड आणि प्रत्येक अवयवामध्ये, म्हणजे रेकीमुळे काय होतं की तुमचा प्रत्येक चक्रामध्ये जागृती यायला लागते आणि रेकी बरोबर त्या त्या ठिकाणी काम करते, म्हणजे हवं असलेल्या ठिकाणी बरोबर रेकी जाऊन पोहोचते. जसं सुजाताने मला सांगितलं की ताई माझी मध्ये आता अजिबातच प्रॅक्टिस होत नाही आहे, त्यामुळे जे काही तिचे सात आठ महिन्यापूर्वीचे हेल्थ इश्यू होते ते तिला परत त्रास व्हायला लागला.
आणि जसं हिमोग्लोबिनही तिचं कमी होतं आहे, रक्त पण तिच्यात थोडंसं कमी आहे, तर तोही त्रास तिला व्हायला लागला आहे. तर तिने मला काल सांगितलं की ताई असा मला त्रास व्हायला लागला आहे. तर मी तिला म्हटलं तुझी रेकीची साधना सुरू आहे का? तर ती म्हटली नाही, माझं खूप गॅप आला आहे रेकीच्या साधनेसाठी. तर मी परत सगळ्यांना सांगते की हा आपला व्हिडिओ असतो, हा रेकॉर्डिंग असतो आणि जे रेकीचे साधक आहेत, जुने साधक आहेत, जे रेकी साधना करत नाही आहे, त्यांनी सातत्याने रेकीला सोडूच नका. रेकी ही अशी आहे की ती आपल्याला ब्लेस करत असते, आपल्या चक्रांना ती सक्षम करत असते. म्हणून मला असं वाटतं की मेडिसिन फ्री जेव्हा आपलं आयुष्य असेल तेव्हा म्हणायचं की yes, I am a great Reiki practitioner. तर माझं मी तुम्हाला सांगू शकते की गेल्या पंचवीस वर्षात जर मी रेकी प्रॅक्टिस करत आहे तर गेल्या चार वर्षापासून सातत्याने, चार आता साडेचार वर्ष होतील, सातत्याने मी तुमची रेकी प्रॅक्टिस घेते ऑनलाईन ऑफलाईन. तर त्याच्यामध्ये मला जाणवते की माझे चक्र पण खूप छान काम करतात. जरी मी तुमच्यासाठी ते meditation घेत असले तरी मी बोलत असते, पण माझ्या चक्रांना आतनं ऊर्जा मिळत असते. तर मी हे फक्त म्हणते की हे वैश्विक शक्तीचे, shivshakti चे मला आशीर्वाद मिळत आहेत. तुम्ही काल बघितलं, मी काल ब्रह्ममुहूर्त पण झालं, त्यानंतर काही व्हिडिओज झाल्या, रेकी अटेनमेंट्स झाल्या. काल दिवसभरात तीन रेकी अटेनमेंट झाल्या. आणि जसं सुजाताने मला आधी तिने दोनदा तीनदा फोन केला होता, पण काल तिची आठवण करायची राहिली आणि तिचा अचानक काल दुपारी मला फोन आला की ताई माझी आज अटेनमेंट होईल का? तर मी म्हटलं की हो होईल. मग मी माझं लगेचच दुपारची कामं संपवून मी सुजाताची अटेनमेंट घेतली. त्याच्यानंतर संध्याकाळी पण मला रु रुजुताचा फोन आला. ती म्हटली की ताई मला मास्टरची आज पाहिजे. तर मी म्हटलं लगेच दहा मिनिटात मी तयार होऊन तिची पण रेकीची अटेनमेंट दिली. आणि त्याच्यानंतर मी माझी जी महाशिवरात्रीची माझं जे असतं, मला मंदिरात जायचं तिथली, तिथे मी जाऊन आले. आणि त्याच्यानंतर मी अकराला आपलं रेकी meditation घेतलं. तर मी सांगते की at the age of fifty two हे सगळं मी करू शकते. तुम्ही आता खूप यंग आहात. तर जसं ऋतुजा यंग आहे, सुजाता तू पण यंग आहे, तर आत्तापासून तुम्ही तुमच्या एनर्जी लेवल्स वाढवा खूप छान. At the age of fifty two मला माहिती आहे की मी दोन महिन्यापासून खूप प्रवास करते, पण ह्या प्रवासाचा मला कुठेही त्रास होत नाही आहे. ती फक्त वैश्विक आणि वैश्विक शक्ती जी मला भरभरून ऊर्जा देते आतनं. तुम्ही बघत असाल की व्हिडिओमध्ये पण बऱ्याचशा स्थळांना मी भेटी देते. तर मला असं वाटतं की मेडिसिन फ्री तुम्हाला रोजचं जगता आलं पाहिजे. तर अशी ही शक्ती मला ब्लेस करते. Just one moment.
आणि आपल्यामधले सगळे ग्रेट रेकी साधक म्हणजे जसं आत्ता अनुराधाताई पण आहेत, तर अनुराधाताईंचं पण मी बघतेय की <clears throat> त्यांचं वय, अनुराधाताई तुमचं वय सिक्स्टी फाईव्ह आहे राईट, तुम्ही सांगितलं मला. तर त्या पण ह्या वयामध्ये अनुराधाताई विष्णू सहस्त्रनामच्या पाठासाठी त्या जातात, दर एकादशीला त्या जातात पंधरा दिवसांनी, आणि भरपूर एनर्जी लेवल्स त्यांच्या पण मध्ये पण आहेत. आणि त्या जेव्हा रेकी क्लास करायला माझ्याकडे आल्या तेव्हा त्या म्हटल्या की ताई मला माझ्यापेक्षा पण माझी जी नात आहे तिच्यासाठी मला रेकी शिकायची आहे, म्हणजे पुढची रेकी लेवल थ्री. त्या आधी ऑलरेडी शिकलेल्या होत्या दोन लेवल कुठेतरी, आणि मग माझ्याकडे रेकी लेवल तीनसाठी त्या आल्या. तर त्यांना मी शिकवलं आणि मी रेकी झाल्यानंतर, अटेनमेंट झाल्यानंतर मी त्यांना म्हटलं की ताई तुम्ही तुमच्या नातीसाठी तुम्ही रेकी शिकताय, तर नातीला तुम्ही तेव्हाच रेकी देऊ शकाल जेव्हा तुम्ही स्वतः आधी सक्षम असाल. तर ऑलरेडी श्री विष्णूंचे त्यांना भरपूर आशीर्वाद आहेत, त्यामुळेच त्यांच्याकडनं सेवा घडतीये. जवळपास कितीतरी वर्षांपासून त्या विष्णू सहस्त्रनाम म्हणायला जात आहेत आणि त्यांना मुखपाठ आहे विष्णू सहस्त्रनाम. तर मला असं वाटतं की डायरेक्ट त्यांच्यावर श्री विष्णूंची कृपा आहे. आणि त्यांना मी म्हटलं फक्त तुम्हाला आता चक्रांमध्ये अजून थोडीशी एनर्जी पाहिजे असेल तर आधी तुम्हाला रेकी करावी लागेल. तर त्याद्वारे आता त्या रेकीची प्रॅक्टिस छान करतायत. आणि त्यांना म्हटलं आपण जर सक्षम असेल तर आपण पुढच्याला सक्षम करू शकतो, आपल्या घरातल्या लोकांना सक्षम करू शकतो. म्हणून नेहमी आधी give priority to yourself, आपल्या स्वतःला आधी खूप महत्त्व द्यायचं. रेकी शिकवते आपल्या स्वतःवर आपल्याला प्रेम करायला. तुम्ही विचार करा, आपण सगळ्यांचा विचार करत असतो. जसं आता सुजाता एक खूप छान आई आहे, ती माझ्याशी जॉईन झाली यूट्यूबच्या माध्यमातनं. फक्त तिचा पहिला प्रश्न होता की ताई माझ्या मुलाची दहावीची परीक्षा आहे आणि त्याला तुम्ही रेकी द्याल का? मला असं वाटतं प्रत्येक आईचं हे ध्येय असतं की माझ्या मुलाचं सगळं चांगलं होऊ दे. तर त्या ह्याच्यातनी सुजाता जॉईन झाली आणि मग तिच्या मुलाला आपण रेकी दिली आणि दहावीच्या परीक्षेत त्याला छान मार्क वगैरे मिळाले. त्यावेळेस ग्रुप हिलिंग आपण त्याला देत होतो. आणि मग सुजाताला असं वाटलं की मी सुजाता म्हटलं तूच का नाही शिकून घेत, आणि मग सुजाता शिकली, रेकी लेवल दोन झाली, तीन झाली आणि तिचे स्वतःचे हेल्थचे प्रॉब्लेम रेकी लेवल दोन झाल्यानंतर ऑलमोस्ट सुटले होते, पण फक्त प्रॅक्टिस न केल्यामुळे तिला परत हेल्थ इश्यू यायला लागले. तर आता तिला कालपासून परत छान वाटतंय. आणि नक्कीच सुजाता तुला ही shivshakti तुला आशीर्वाद देतीये आणि ऑलरेडी तू स्वामी समर्थांचं पण खूप करते.
तर मला असं वाटतं की ही वैश्विक शक्ती आपल्याला बांधून ठेवते, आपल्या अध्यात्माचं आपलं जे जे आहे, म्हणजे श्री गुरु दत्तगुरु माऊली किंवा स्वामी समर्थ किंवा तुम्ही ज्या गुरूंचं करत असाल त्यांना ती बांधून ठेवते आपल्याला, त्यांच्या अजून आपण कनेक्ट होतो जास्त आणि जास्त आपल्याला चांगल्या गोष्टी कळायला लागतात. तर मी सगळ्यांना विनंती आहे की कोणीही या वैश्विक शक्तीला सोडू नका. जरी तुमची मध्ये मध्ये प्रॅक्टिस नाही झाली, तुम्ही ऑनलाईन सेशनला जर अटेंड नाही केलं तर तुम्ही ऑफलाईन माझे जे काही व्हिडिओ असतात मी टाकत राहते यूट्यूबला, ते तुम्ही हे बघत राहा आणि दिवसभरात एकदा तरी रेकी घ्या. तर आता आपण बघूया की रेकीची पारंपरिक चिन्ह. तर रेकीचं पारंपरिक चिन्ह रेकी लेवल तीनची दीक्षा झाल्यानंतर तुम्हाला जे मिळतात त्यातलं पहिलं चिन्ह आहे ते आहे झोनारचं चिन्ह. तर झोनार चिन्ह तुम्ही <clears throat> बघितलं का नोट्स काढून? सुजाता, तू बघितलंस का काही? <clears throat> इथे मी तुम्हाला दाखवते आता झोनार. <clears throat> झोनार तुम्ही बघू शकता इथे दिसतोय का सगळ्यांना झोनारचं चिन्ह? ऋतुजा तुला आणि सुजाता तुला दिसतंय का? इथे काढलेला आहे Z, that is English alphabet. तर झेड काढलेला आहे, जसा नॉर्मल आपण अल्फाबेट काढतो झेड, तसा झेड काढायचा आहे. डॉट डॉटनी वर यायचं आहे आणि तीन इन्फिनिटी लूप काढायचे आहेत. म्हणजे वन टू थ्री आणि फोरला फोर फाईव्ह सिक्स असे लूप्स नाही आहे, तर त्या फोरमध्येच तीन लूप्स आहेत. म्हणजे फोरच्या स्ट्रोकमध्येच तुम्हाला न थांबता तीन इन्फिनिटीचे लूप्स काढायचे. लक्षात येत आहे का मी जे सांगतेय? ऋतुजा आणि सुजाता, अनुराधाताई, न थांबता तुम्हाला फोरच्या स्ट्रोकमध्येच तुम्हाला काय काढायचे, इन्फिनिटीचे लूप्स काढायचे.
हो, मध्यभागातनच सुरुवात करायची आहे ना?
नाही, डॉट डॉटनी वर यायचंय आणि वरून खाली यायचं ताई,
हा हा, बरं.
वरून खाली यायचंय. हां, वरून खाली येऊन परत वर येताय, परत तुम्ही खाली जाताय.
हा.
हे नॉनस्टॉप तुम्ही तीन लूप्स काढताय.
हा हा. हा.
आता याच्यामध्ये तुम्ही आम्ही अजून लूप्स काढू शकता, पण तीन कंपल्सरी आहे, हे लक्षात ठेवा.
बरोबर. हम्म हम्म. हा.
हां, हे ह्या सिम्बॉलचं महत्त्व आहे झोनार.
हा.
आता झोनार सिम्बॉलची मी माहिती देण्याचा प्रयत्न करते तुम्हाला. झोनार चिन्ह आहे हे तुमच्या प्रारब्धाशी संबंधित. आता प्रारब्ध म्हणजे आपण म्हणू शकतो की आपल्या मागच्या जन्माशी संबंधित. आपल्याला माहिती नाही की आपली मागची योनी कुठली होती किंवा त्या योनीमध्ये आपल्याकडनं काय काय झालं आहे काय नाही. तर जेव्हा ह्या जन्मामध्ये आत्ता तुम्ही थर्टीजमध्ये आहात, जसं ऋतुजा आहे, सुजाता आहे, you are very young. मी पण थर्टीजमध्ये असतानाच रेकी शिकले, रेकी मास्टर झाले. तर थर्टीजमध्ये असताना हे ब्लेसिंग्स तुमच्या आयुष्यामध्ये येणार होते. तर त्याच्यानंतर तुमचा कार्मिक अकाउंट तुमचं क्लिअर व्हायला लागतं या झोनारद्वारे. तर जसं हॉन्शा झाशोने रेकी लेवल दोन झाल्यानंतर तुम्हाला मिळतं आणि तुमचं कार्मिक अकाउंट तिथे पण क्लिअर व्हायला लागतं, कारण तुम्ही तिथे पोहोचता तुमच्या आधीच्या जन्मात. आपण म्हणतो की आपल्याला आपण जे काही आपली कर्म झाले असते तिथपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला हॉन्शा झाशोनेन मदत करतो. तर रेकी लेवल दोनचे चिन्ह आपण कंपल्सरी काढतो रेकीची साधना करताना. रेकी लेवल तीनमधले आपण तीनपैकी एकच चिन्ह काढतो. तर झोनारचं चिन्ह आहे, त्याला महत्त्व आहे प्रारब्धाशी संबंधित. आपण जास्त आपल्याकडनं कार्मिक अकाउंट आपले क्लिअर व्हायला लागतात. क्लिअर व्हायला लागतात म्हणजे आपल्याला माहिती नाही आहे, जसं मी तुम्हाला म्हटलं मागच्या जन्मात आपल्याकडनं काय काय झालेलं आहे. तर त्या कर्माचे <clears throat> निर म्हणजे आपण म्हणू शकतो की त्यावेळेस ज्या काही घटना घडल्या असतील आपल्याकडनं त्या योनीमध्ये, तर त्याचं क्लिअरन्स होण्यासाठी ह्या झोनार चिन्हाद्वारे मदत होते. आणि मग आपल्याकडनं चांगली कर्म व्हायला स्टार्ट होतात जेव्हा तुम्ही सातत्याने विश्वास ठेवून हे चिन्ह काढता. आता काल पण तुम्ही बघितलं असेल महाशिवरात्रीच्या ध्यानामध्ये मी झोनार काढायला लावलं रेकी लेवल तीनच्या पुढच्यांना, आणि बाकी सगळ्यांनी पण झोनार काढलं. फक्त मास्टरला मी अलाव केलं होतं बाकीचे चिन्ह काढण्यासाठी, कारण मास्टर हा त्याला मास्टरचं चिन्ह मिळाल्यानंतर तो बाकीचं चिन्ह तो सगळी काढू शकतो. तर झोनार चिन्ह काढल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की तुमच्याकडनं चांगली कर्म व्हायला लागतात. असं होत नाही की आपल्याकडनं अधिक चांगली कर्म झालेली नाही, पण जेव्हा आपण रेकी लेवल तीनची दीक्षा घेतो सातत्याने आपल्याकडनं चांगलेच कर्म व्हायला लागतात. असं ही झोनार चिन्हाची जादू आहे. आणि झोनार चिन्ह हे कॅथलीन मिलनर म्हणजे एक ग्रेट रेकी ग्रँड मास्टर, तिच्याकडनं आपल्याला हे मिळालेलं आहे. ते तिने पुढे पास ऑन पास ऑन केलं. जसं आपण उसुई रेकी सिस्टीमचे सगळे फॉलोअर आहोत, उसुई रेकी आणि वेगवेगळ्या उसुई सिस्टीम असतात, तशी आपण उसुई रेकी आपली पारंपरिक रेकी आहे आपली मिकाओ उसुई, त्यांची आपली पारंपरिक रेकी आहे. आणि गुरु शिष्य परंपरा अस असल्यामुळे मिकाओ उसुईंनी पास ऑन पास ऑन केले आणि तसे तसे चिन्ह आपल्याला मिळत गेले. त्याच्यामध्ये कॅथलीन मिलनर त्यांना तो चिन्ह मिळालं ते सत्य साईबाबांकडनं. सत्य साईबाबा जे हैदराबादमध्ये आपण म्हणू शकतो की एक ग्रेट पर्सनॅलिटी म्हणजे संत होऊन गेले आणि त्यांना इनर प्लेन्समधनं काही काही गोष्टी त्यांना यायच्या, तर त्या इनर प्लेनमध्ये त्यांना हे चिन्ह आलं आणि त्यांनी ते कॅथलीन मिलनरला दिलं आणि मग ते आपल्या लिनिएजमध्ये आलं आणि मग ते पास ऑन झालं आणि मला मिळालं ते वासंतीताईंकडनं. आणि जशा त्यांच्या प्रिंटेड नोट्स आहेत तेच मी पास ऑन पुढे करते.
कारण मला असं वाटतं की त्याच्यामध्ये वासंती ताईंचे आशीर्वाद आहेत. आता याच्यामध्ये मॉडिफिकेशन्स अजून होत आहेत, म्हणजे चिन्हामध्ये नाही पण नोट्समध्ये मॉडिफिकेशन सुरू आहे. म्हणजे तुम्हाला असं वाटेल की काही काही वेळेस ते थोडेसे जुने आहेत आपले नोट्स वगैरे, पण आपल्या चिन्हांमध्ये आता मॉडिफिकेशन्स होत आहेत, नवीन नवीन येत आहेत. पण हे एक ब्लेसिंग म्हणून आपल्याजवळ ठेवायचं प्रिंटआउट काढून. असं आहे हे झोनारचं चिन्ह आणि ते आपल्या मागच्या जन्माशी कनेक्ट होतं आणि मग आपल्याकडनं ह्या जन्मामध्ये चांगली कर्म घडायला लागतात. <clears throat> ह्या चिन्हाविषयी काही डाऊट आहे का? ऋतुजा, अनुराधाताई, सुजाता?